आज आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री सूरजदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आम्ही आज अनरद बारी जिल्हा परिषद शाळा येथे शिक्षण साहित्य, त्याच्यामध्ये पुस्तक असतील, कंपास पेटे असतील, वही, असे अनेक शैक्षणिक वस्तू हे आमचे प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त जे पहिली ते चौथी या मुलांना वस्तू वाटप करण्यात आली आहे. युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांचा वाढदिवसानिमित्त आमची आणि सागर भाऊंशी काल चर्चा झाली. मराठे.
नाही, ते काल
सर्व युवकांची टीम आणि ईशी सर, सोनवणे सर.